नमस्कार मित्रांनो, kbg यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही सांगा. आजचा विडिओ Acharya Varah Mihir यांना समर्पित आहे. या व्हिडिओत त्यांच्या कार्याची थोडक्यात माहिती बघूया. वैदिक ज्योतिषशास्त्रात वराह मिहीर यांचे उच्च स्थान आहे. वराह मिहिरांना वैदिक ज्योतिषशास्त्राचे आद्य प्रणेते मानतात. खगोलशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र यावर त्यांचे अनेक ग्रंथ आहेत. वराह मिहीर यांचा पंच सिद्धांतिका हा ग्रंथ खगोलीय गणितासाठी मुख्य ग्रंथ मानतात. सूर्य सिद्धांत, रोमक सिद्धांत, पोलिश सिद्धांत, वशिष्ठ सिद्धांत आणि ब्रह्म सिद्धांत या पाच सिद्धांताचा या ग्रंथात समावेश आहे. सूर्य, चंद्र आणि इतर ग्रह यांच्या गतीबाबत गणिते सूर्य सिद्धांतात आहेत. रोमक आणि पोलिश सिद्धांतात त्या काळच्या पाश्चिमात्य खगोल गणितावरील विवेचन आहे. Decimal सिस्टीम आणि Place value system यावर सखोल भाष्य या ग्रंथात आहे. होराशास्त्रासाठी बृहत जातक हा त्यांचा ग्रंथ मुख्य ग्रंथ मानतात. ग्रह, त्यांच्या दृष्टी, अरिष्ट, आयुर्दाय, दशा, अंतर्दशा, ग्रहयोग याबाबत विस्तृत माहिती या ग्रंथात आहे. लघु जातक हे त्याचे संक्षिप्त रूप आहे. कुंडलीतील विवाहासाठी बृहत विवाह पटल आणि स्वल्प विवाह पटल असे ग्रंथ आहेत. यात्रेबद्दल बृहत यात्रा हा ग्रंथ आहे. संहितेसाठी बृहत संहिता आणि संक्षिप्त रूपात समास संहिता हे मुख्य ग्रंथ आहेत. राशींची चिन्हे, मुहूर्त याबाबत सांगणारे ते पहिले आहेत. यानंतरचे ग्रंथकार कल्याण वर्मा, व्यंकटेश, वैद्यनाथ, मंत्रेश्वर यांनी वराहमिहिरांच्या ग्रंथाचा आधार घेतला आहे. त्यांच्या नावाबद्दल एक आख्यायिका प्रचलित आहे. असे म्हणतात की त्यांचे नाव मिहीर होते. उज्जैनीचा राजपुत्र याचा मृत्यू वराहामुळे होईल असे भविष्यकथन त्यांनी केले. राजांनी राजपुत्राला कडेकोट बंदोबस्तात राजवाड्यातच ठेवले. राजपुत्रावर जंगलात जाण्याची बंदी सुद्धा घातली. इतकी काळजी घेतल्यानंतर सुद्धा एके दिवशी तुफान वादळवाऱ्यामुळे राजवाड्यावरील वराहाची मूर्ती राजपुत्राच्या अंगावर कोसळली आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. तेव्हापासून त्यांचे नाव वराह मिहीर असे पडले. वैदिक ज्योतिषशास्त्राचा ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांनी वराहमिहिरांचे ग्रंथ जरूर वाचावे, अभ्यासावे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.